एकादशीच्या दिवशी वरईचे तांदूळ आणले, पण ते तसेच राहून गेले काही कारणाने. तर मग आता विचार केला ह्याचं काय बनवू शकतो. तर तुम्हाला माहिती आहे की ह्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात आणि हे ग्लूटन फ्री पण आहे. तर तुम्ही वेट लॉसचा काय विचार करत असाल तर हे डाएटमध्ये नक्कीच ॲड करू शकतात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, ते दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवायचं आहे किंवा चार ते पाच तास किमान आपल्याला भिजत ठेवायचे आहे. नंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण पाणी काढून मिक्सरमध्ये टाकायचं आहे. कमीत कमी सुरुवातीला पाणी वापरा, जेणेकरून व्यवस्थित वाटलं जाईल आणि ह्याची फाईन पेस्ट करा. नंतर आपल्याला अजून एक वाटी त्यामध्ये ॲड करून जसं आपण तांदळाचे ghavne बनवतो ना त्याप्रमाणे जी कन्सिस्टन्सी असते तेवढीच कन्सिस्टन्सी या पिठाला ठेवायची आहे. ना जास्त जाड ना जास्त पातळ. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बाजूला आपल्याला भिडं गरम करत ठेवायचं आहे आणि बाजूला सोडत मध्यभागी यायचे पीठ ओतत आणि आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती हे भाजून घ्यायचे छान. आणि नंतर झाकण बाजूला केल्यानंतर तुम्ही बघाल हे चिकट भात नसल्यामुळे सहज पटकन उचलले जातात हे ghavne. तर ह्या पद्धतीने छान असे पातळसे ghavne नाश्त्याला बनवा. चला ह्याच्यासोबत आपण एक चटणी पण बनवूया. तर त्यासाठी एक वाटी ओला नारळाचे तुकडे घ्यायचे आहेत, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, एक चमचा दही, चिमूटभर मीठ आणि थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवायची. त्यावरती आपल्याला कोथिंबीर टाक आणि थोडा लिंबाचा रस टाकायचा आहे. छान पेस्ट बनवायची आणि गरमागरम सर्व करायचं आहे. नक्कीच ट्राय करा.